<laughs> कमेंट करा या पटापटा सर्वांनी. सर्वांनी या पटापटा लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या पटापट सर्वांनी. अरे, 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 पाहुणे आलेले आहे. पटापट लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट करा पटापट, पटापट.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती थोडा बोलूया. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. अरे सपोर्ट करा भाऊ, असं कसं करतात? सपोर्ट करत राहा आणि तुमच्या आशीर्वादाने असंच पुढं जाओ ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि व्हिडिओ बघत राहा माझे. एक तरी कमेंट तुमची व्हिडिओला असायला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे भावांनो. तरी मला व्हिडिओ बनवायला खूप आनंद वाटेल तुम्ही कमेंट करत राहाल तर. तुम्ही कमेंट करसाल तर मला खूप आनंद वाटेल. तर कळकळीची विनंती आहे, सबस्क्राईब करत राहा चॅनलला. लाईव्हला लाईक करा भावांनो, लाईक नसेल केले तर, आणि कमेंट करा. तर व्हिडिओ बघत राहायचे माझे. व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. एक तरी कमेंट माझ्या व्हिडिओमध्ये पाहिजे मित्रांनो तुमची, कारण की मला पुढं मोटिवेशनल व्हिडिओ बनवायला खूप मला आवडेल आणि आनंद वाटेल तुमच्यासोबत बोलायला. तर ही कळकळीची विनंती भावांनो. तर कमेंट करा पटापट आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जरा मोटिवेशनल व्हिडिओ मला तयार करायला खूप आवडेल. तर पटापट पटापट कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला तुम्ही सपोर्ट करणार तर मला खूप आनंद वाटेल. असंच तुम्ही तुमच्या भावाला सपोर्ट करत राहा आणि तुमचा भरभराटीचा आशीर्वाद असावा ही कळकळीची विनंती भावांनो. तरच मी पुढचे व्हिडिओ जे तयार करायचे असेल तर मी त्याच्यासाठी तयारीत राहील. तर माझ्या व्हिडिओला, प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत राहा भावांनो, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. <clears throat> आणि तुमच्यामुळेच मी जास्त तुमच्याच मुळे जास्त मी बोलण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो आणि तुम्हीच माझं व्यासपीठ आहात ही मी खात्री देऊन सांगतो. सर्व यूट्यूब फॅमिली माझ्या सोबत असेलच ही माझी खात्री आहे. कमेंट करा पटापट.
तर पटापट पटापट कमेंट करा ना भावांनो. तर सर्वांनी आज दोन शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर सर्वांनी शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट करत राहा आणि सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती. लाईव्हला लाईक करा भावांनो, लाईक केले नसेल तर. बोला पटापट, मी तुमच्याशीच गप्पा मारणार आहोत आज. <clears throat> तर या भावांनो सरळ सर पटापट. ये तो होणारच आहे. तर सब लोगों से गुजारिश करता हूँ मैं तो आप सब लोग सपोर्ट कीजिए, लाइव को लाइक करें, लाइक नहीं किया है तो. कमेंट करा पटापट पटापट, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर. तर झाले का सर्वांचे जेवण वगैरे, चहा पाणी वगैरे? मी आहे दंडाधिकारी. पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
कमेंट करो जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. मेरे महबूबा, जरा तस्वीर से तो निकल के सामने आ, मेरे महबूब, मेरी महबूबा, मेरी महबूबा, मेरी महबूबा, मेरे महबूबा, किसी रोज तुमसे मुलाकात होगी, मगर किस न जाने ये साथ होगी. ये दिल तेरा प्यासा, ये दिल तेरा प्यासा, जरा तस्वीर से तो निकल के सामने आ मेरी महबूबा. किसी रोज तुमसे टड़ड़न मुलाकात होगी, मगर कब न जाने ये बरसात होगी. ये दिल तेरा प्यासा, ये दिल तेरा. किसी रोज तुमसे मुलाकात होगी, ये कब कब न जाने ये बरसात होगी. मेरा दिल प्यासा, मेरा दिल लगे. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ना ना ना. मेरे हाँ, तुम्हें याद है, हाँ, मुझे याद है, हाँ तुम्हें याद है, जो भी कसम खाई तो हम. हा बारक्यो, ए बारक्या, तुला पप्पानं बोलवलं ना रे? कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा भावांनो. आज काय रे तुम्ही कमेंटच करत नाही राव मनापासून भावांनो. मला लाईव्ह घ्यायला खूप आनंद वाटेल. ला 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 नहीं करंग से. चला, लाईक करून गेले तेवढं तर खूप आनंद आहे माझ्यासाठी. रिद्धी रिद्धी होई रे. मोरया रे मोरे, गणपती बाप्पा मोरया. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
सर्वांना बाय बाय.